ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांची आज एकशे अठ्ठ्याऐंशीवी पुण्यतिथी. ब्रिटिश सत्तेविरुद्ध सलग चौदा वर्ष सशस्त्र लढा उभारणाऱ्या उमाजी नाईकांचा इतिहास हा झाकोळला गेला होता. मात्र आता उमाजी नाईक यांचा इतिहास नव्यानं समोर येणार आहे. पाहूया त्या संदर्भातला माझाचा एक विशेष रिपोर्ट.
इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्या लढवय्येपणाची साक्ष देणारी ही वास्तू. स्वतःचं सैन्य उभं करून उमाजींनी चौदा वर्ष इंग्रजांना कडवी टक्कर दिली. अठराशे एकतीस मध्ये इंग्रजांनी दगाबाजीनं उमाजींना भोरजवळ पकडलं आणि खडकमाळच्या या कोठडीमध्ये ठेवलं. तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीसला उमाजी आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांना इथंच फाशी देण्यात आली.
त्यांचा मृतदेह लोक जे काही सांगतात त्यानुसार तीन दिवस इंग्रजांनी तसाच ठेवलेला होता, जेणेकरून लोकांमध्ये दहश-, दहशत निर्मा-, निर्माण होईल आणि स्वातंत्र्य लढ्याचा जो जोर आहे तो ओसरेल. मात्र तसं झालं नाही. अशा प्रकारच्या सहा कोठड्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
उमाजींना फाशी दिल्यानंतर इंग्रजांनी त्यांचं प्रेत इथल्याच पिंपळाच्या झाडाला तीन दिवस लटकत ठेवलं होतं आणि याचं कारण होतं लोकांमध्ये दहशत निर्माण व्हावी. पण झालं उलटच. उमाजी नाईकांपासून प्रेरणा घेऊन पुढे क्रांतीचा वणवा भडकला आणि अठराशे सत्तावन्नला या वणव्यानं संपूर्ण देश कवेत घेतला आणि उमाजी नाईक आद्य क्रांतिकारक ठरले.
संपूर्ण लोकांपर्यंत हा इतिहास पोहोचावा आणि याची खूप मोठी सुधारणा काहीतरी व्हावी की क्रांतिकारांनी इथं काहीतरी केलं या पुण्या ठिकाणी आणि मोठ्या संख्येने समाजाने इथं पर समाजाने बी येऊन ह्या उमाजी नायकांचं काहीतरी की ह्या पुण्यात या की कुणाला कळत सुद्धा नाहीये की ह्या ठिकाणी फाशी दिली.
उमाजींचा हाच जाज्वल्य इतिहास आता कारागृहाच्या माध्यमातून आजच्या पिढीसमोर आणला जाणार आहे. लवकरच हा परिसर आणि या कोठड्याही जतन केल्या जाणार आहेत.
जे काय दीडशे वर्षापूर्वीचा काळ इथं उभा करणार आहे. प्रशासनाचा आम्ही पाठपुरा करून आम्हाला सकारात्मक भूमिका मिळते, त्याला निधी उपलब्ध आहे आणि त्यावेळेसचं जेल असेल, त्यावेळेसचं कोर्ट आहे, ते फाशी दिलेलं जे झाड आहे, तर त्या ठिकाणी आपण आहे तसं रिस्टोर जतन करतोय आणि ते पुढील काळात आपण लोकांना जे युवा पिढी आहे त्यांच्यापर्यंत इतिहास पोहोचवण्याचा हा आमचा प्रयत्न असेल.
भारताच्या स्वातंत्र्यासाठी हजारोंनी बलिदान दिलंय. या बलिदानाचा हा इतिहास झाकवता कामा नये.
राज्यकर्ते बदलले की इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील बदलतो. कधी काळी हे पुण्यातील पहिलं कारागृह होतं. पुण्यात येरवडा कारागृहाची निर्मिती होण्याच्या आधी ब्रिटिशांनी बांधलेलं. आज याचं स्मारकामध्ये रूपांतर झालंय आणि पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये असून देखील फारसं कोणाला अजूनही परिचित नाही. पुण्यतिथीच्या निमित्ताने लोकांनी यावं आणि उमाजी नाईकांचा पराक्रम नव्याने अनुभवावा हीच अपेक्षा. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, एबीपी माझा.